प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बावीस मेच्या जबरदस्त भागामध्ये आता फायनली खूप मोठा सत्याचा उलगडा झालाय. मिहीर आणि मिहिकाच्या बाळाचा सुद्धा उलगडा झालेला आहे. इकडे आता बावीस मेच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सागर आणि मुक्ता घरी येतात आणि सागर सांगतो, सगळ्यांसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे, हर्षवर्धनला जेलमध्ये पाठवलेलं आहे आणि सावनीसुद्धा या सगळ्यामध्ये आता कधी परत येणार नाहीये. सावनीला चांगलीच धमकी दिलेली आहे. असं म्हटल्यावर ती इंद्रा देवी आईचे आभार मानते आणि बरं झालं ती ब्यात आपल्या घरातली कायमची टळून गेली असं म्हणायला लागल्यावरती इकडे आता सांगायला लागतो लकी मुक्ताला की मिहिका आलेली आहे. मुक्ता म्हणते, काय मिहिका आले? यावरती आता इकडे इंद्रा सांगते, हो ती तिच्या रूममध्ये गेले. मग ताबडतोब मुक्ता आता तिला भेटण्यासाठी तिच्या रूममध्ये येते. तोपर्यंत मिहिका आता आरशात पाहत असते आणि ती विचार करते, स्वातीताईंना संशय आलेला आहे की मी प्रेग्नेंट आहे. आता मला फार काळ ही गोष्ट कुणापासून लपवून ठेवता येणार नाहीये. मला सगळ्यात पहिले ताईला ही गोष्ट सांगायला पाहिजे. तिला ही गोष्ट विश्वासात घेऊन सांगते आणि त्यानंतर मग आता बाकी सगळ्यांना जे काही सांगायचं ते मी सांगेन, असा विचार करत ती मुक्ताची वाट पाहत असते. तोपर्यंत मुक्ता येते आणि काय ग मिहिका, तुझ्या चेहऱ्यावरती किती छान ग्लो आलेला आहे, एकदमच छान दिसती आहेस ग. यावरती मिहिका म्हणते, हो ताई, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. यावरती मग आता मुक्ता म्हणते, माझ्याशी? अगं आपण बोलूया, तुला माहिती आहे का? यावरती मिहिका म्हणते, मला समजलंय जे काही हर्षवर्धनने केलंय त्याबद्दलचं, पण बरं झालं या सगळ्यामध्ये आता तुम्ही त्या हर्षला चांगलाच धडा शिकवलात आणि आता इकडे त्याला जेलमध्ये पाठवलं ते. असं म्हणत आता हर्षवरती तो विषय अटकतो आणि त्यावरती मुक्ता सांगायला लागते, तू त्याचं टेन्शन नको घेऊस, तू न तुझं लाईफ, तुझं करिअर याच्यावरती फोकस कर. इकडे तोपर्यंत स्वातीला उठाठेवीच भारी असतात. स्वाती लगेच पपई कापते. तितक्यात तिथे येते ती इंद्रा. काय ग स्वाती, हे काय करतेस? यावरती स्वाती म्हणते, मम्मी काही नाही, पपई कापती आहे मी. यावरती इंद्रा म्हणते, पपई कुणासाठी? यावरती ती सांगते, अगं मला संशय आहे ती मिहिका प्रेग्नेंट आहे. जर का ती प्रेग्नेंट असेल आणि मी तिला हा पपई खायला दिला तर कदाचित ती खायला नकार देईल ना, म्हणून मला टेस्ट करायचं आहे आणि जर प्रेग्नेंट नसेल तर पपई खाईल. असं म्हटल्यावर ती इंद्रासुद्धा तिच्या या प्लॅनमध्ये सामील होते. तोचपर्यंत इकडे आता मुक्ता येते आणि मुक्ताला इंद्रा सांगते, अगं मिहिका कधीची आलेली आहे पण तिने काही खाल्लेलंच नाहीये, म्हणून ना स्वातीने पपई काय कापलेला आहे तो तिला पपई खायला दे. असं म्हटल्यावर ती मुक्ता सांगते, मी मिहिकाला बाहेर बोलवते. आणि मग मुक्ता मिहिकाला बाहेर बोलवायला जाते. त्यावर ती स्वाती म्हणते, मुक मिहिका हे घे, हा पपई खाऊन घे बरं. असं म्हटल्यावर ती मग आता मिहिका म्हणते, नाही नाही मला नको आहे पपई. यावरती इंद्रा म्हणते, का ग, कणाला पपई खात नाहीस तू? यावरती स्वाती म्हणते, मिहिका तू प्रेग्नेंट आहेस का? असं म्हटल्यावर ती मिहीचं मिहिका चपापते आणि यापुढे आपल्याला खोटं काही बोलता येणार नाही. आणि त्यानंतर मग आता ती सांगते, हो हो ताई, मी प्रेग्नेंट आहे. असं म्हटल्यावर ती मुक्ताला खूप मोठा धक्का बसतो. मुक्ता म्हणते, काय तू प्रेग्नेंट आहेस, पण हे कसं शक्य आहे मिहिका? अगं तुझं तर मिसकॅरेज झालं होतं ना? मग मिहिका सगळी गोष्ट सांगते की त्यावेळेला मिसकॅरेज झालं तेव्हा माझ्या पोटामध्ये ट्विन्स होते आणि त्याच्यापैकी एकच बाळ गेलं होतं आणि डॉक्टरांनी नंतर मला सांगितलं की तुमचं एक बाळ अजूनही जिवंत आहे. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, ठीक आहे, तू डॉक्टरांकडे गेली होतीस का? चेकअप वगैरे करून झालं ना? यावरती आता इकडे मिहिका सांगते, नाही, म्हणजे आता मला परत जायचं आहे, मध्ये एकदा गेले होते, थोडे कॉम्प्लिकेशन्स होते. असं म्हणत ती आता सांगत असताना इंद्रा म्हणते, मी तुला एक गोष्ट सांगू काय बाय, तू न या तुझ्या बाळाच्या बाबापासून लांब राहा आणि त्या तुझ्या बाळाच्या बाबाला सांगू पण नकोस, म्हणजे तू प्रेग्नंट आहेस म्हणून, आणि बाळाला पण सांगू नकोस तुझा बाबा कोण आहे म्हणून, कारण तो बाप इतका नालायक आहे ना की त्याने माझ्या माझ्या आता छोट्याशा आधीला इकडे बोरवेलमध्ये टाकायला कमी नाही केलं, त्यानंतर तो तुझ्या मुलाचं काय करेल. असं म्हणत इंद्रा काहीतरी पुढे बोलणार तितक्यात आता मिहिका म्हणते, एक मिनिट, तुम्ही काहीतरी बोलू नका, मला तुम्हाला सगळ्यांना क्लिअर करायचं आहे की या बाळाचा बाबा हर्ष नाहीये. आता सगळ्यांना जास्त धक्का बसतो, पहिल्यापेक्षा हा धक्का जरा जास्त असतो. आणि त्यावरती मग आता स्वाती म्हणते, मग कोण आहे बाबा? इंद्रा म्हणते, अगं बोल, कोण आहे बाबा? त्यावरती मुक्ता म्हणते, मिहू काय झालंय, तू काही लपवती आहेस का, तुला काही सांगायचं आहे का? मिहू बाळा बोल ना, काय झालंय? असं म्हणत मुक्ता तिला विचारायला लागते. त्यावरती मिहिका सांगते, या बाळाचा बाबा आहे मिहीर. मिहिका हे वाक्य बोलायला आणि तिकडे आता इकडे कोमल आणि मिहीर हे समोर यायला एकच गाठ पडते. कोमलच्या हातामधली पिशवी खाली कोसळते आणि तिला चारशे चाळीस वोल्टचा धक्का. त्यावरती आता मिहीर सांगतो, मिहिका ऐक, मी तुला सांगतोय, तू जसं समजतेस तसं काही नाहीये. पण कोमल काही ऐकून घ्यायला तयार नसते. कोमल सांगते, मला काहीही ऐकायचं नाहीये, मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे, जे काही मिहिका बोलते ते खरं आहे का? बस मला फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर पाहिजे. बोल मिहीर, मला तुझ्याकडून या प्रश्नाचं उत्तर पाहिजे, जे मिहिका बोलते ते खरं आहे का? बोल मिहीर. असं म्हटल्यावरती मिहीर होकारार्थी मान हलवतो. मग कोमल पूर्णपणे गडबडते आणि तू माझी फसवणूक केलीस म्हणूनच मला कळलं की लग्न झाल्यापासून तू माझ्यासोबत का आता नवरा बायको म्हणून नीट वागत नव्हतास ते. असं म्हटल्यावर ती मिहीर म्हणतो, नाही, तू जसं समजतेस तसं काही नाहीये, ऐक ना मिहिका कोमल. असं म्हणत तो कोमलचा हात धरतो. तितक्यात तिथे इंद्रा येते आणि त्याचा हात झटकते आणि माझ्या मुलीची फसवणूक केलीस, जशी बहीण तसा भाऊ, तुझ्या बहिणीने माझ्या मुलाला फसवलं आणि तू माझ्या मुलीला फसवतोयस, कुठे फेडशील ही पापं? असं म्हणत इंद्रा चिडलेली असते. आणि त्यावरती आता इकडे मिहीर इतकंच म्हणत असतो की माझी बाजू ऐकून घ्या, मी कुणालाही फसवलं नाही. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो लकी, काय फसवलं नाही, गुन्हेगाराची बाजू ऐकून घ्यायची नसते, गुन्हेगाराला शिक्षा द्यायची असते, शिक्षा फक्त.
असं म्हटल्यावरती तो आता इंद्रासमोर येतो, इंद्रासमोर हात जोडतो, मावशी तू तरी माझी बाजू समजून घे. यावरती इंद्रा म्हणते, काय समजू, तुझ्या बहिणीने इतके दिवस आम्हाला त्रास दिला, तुझ्या बहिणीने आम्हाला त्रास दिला आणि त्यानंतर मग आता तू माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद करायला निघालायस. आता तो सागरकडे येतो, सागरला आपली बाजू समजावून सांगायला लागतो. सागरला ज्या वेळेला तो बाजू समजवत असतो आणि त्यावेळेला सागरला तो सांगतो, दादूस तू तरी ऐकून घे. पण सागर आता खाडकन त्याच्या मुस्काटीत ठेवतो, फटाफट तीन चार थोबाडीत मारतो आणि तुझ्या बहिणीने माझं आयुष्य बर्बाद केलं हे मी सहन करू शकलो, पण या उपर जर का तुम्ही माझ्या बहिणीचं आयुष्य बर्बाद करायला निघालेले असाल ना तर हे कदापि मी सहन करणार नाहीये असं आता म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे मिहीर सांगत असतो की माझा एकदा बोलायची संधी द्या, पण सागर ऐकत नाही, त्याला थडाथड थोबाडीत देतो. आणि त्यानंतर मुक्ता म्हणते, सागर ऐका ना, त्याची पण काहीतरी बाजू असेल, ती बाजू सुद्धा आता आपण ऐकून घेतली पाहिजे ना. यावरती आता इकडे सागर म्हणतो, मुक्ता कसली त्याची बाजू, काय बाजू, काय त्याची बाजू आता ऐकून घ्यायचं राहिलेलं आहे. यावरती मग आता इकडे इंद्रा म्हणते, हे बघ मुक्ता, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, जे काही आता चाललेलं आहे ना या सगळ्यामध्ये यांची चुकी आहे, यांनी पाप केलंय. यावरती मिहिका म्हणते, नाही तुम्ही काहीही अजून बोलू नका, माझं म्हणणं ऐकून घ्या, मी जे काही सांगते ते सगळं सत्य आहे असं म्हणत ती आता बोलत असते. चिडलेली इंद्रा मिहिकावरती मारायला धावून जाते. मुक्ता मध्ये येते आणि मम्मी ऐका ना, तिची बाजू पण समजून घ्या ना असं म्हणत आता इकडे मुक्ता समजावून सांगत असते, तर इंद्रा मुक्तालाच गप्प करते. त्याच वेळेला हे सगळं चालू असताना इकडे आता सागर चिडतो आणि मिहीरला परत मारायला निघताना मुक्ता म्हणते, हे बघा तो माझा भाऊ आहे, जर का या सगळ्यामध्ये आता त्याला बोलायची संधी नाही मिळाली तर मात्र मला काही चालणार नाहीये. हे सगळं चालू असताना तिकडे आता सावनी येते आणि वा मुक्ता वा, तुझी ही हिपोक्रेसी एकदम बंद कर. यावरती मुक्ता म्हणते, तू इथे कशाला आलेली आहेस, तुझं काम तरी काय इथे येण्याचं? यावरती ती सांगते, असं कसं, माझ्या सख्ख्या भावाचा प्रश्न आहे, माझा सख्खा भाऊ इथे आता आहे आणि जर का माझ्या सख्ख्या भावाच्या सोबत आता या सगळ्या गोष्टी होत असतील आणि तू त्याच्या बायकोला डावलून तुझ्या बहिणीला जर का प्रेफरन्स देत असशील तर मी गप्प बसेन असं तुला वाटलंच कसं? यावरती मुक्ता म्हणते, हे बघ इथे प्रश्न तुझ्या माझ्या बहिणीचा नाहीये, भावाचा नाहीये, प्रश्न आहे सत्याचा, जे काही आहे ते सगळं सत्य मला समजलंच पाहिजे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे मुक्ता सावनीला चांगलंच फटकारते. पण सावनी सांगायला लागते, बघितलं बघितलं तुम्ही, ही आता कोमलची साथ देणार नाही, ही आता मिहिकाची साथ देणार, मिहिकाच्या बाळाला ही आता त्या मिहीरचं नाव देणार. मिहिका म्हणते बास करा बास करा, माझं म्हणणं एकदा तुम्ही ऐकून घ्या, मला जे सांगायचंय ते ऐका. खरं तर हे बाळ मी आत्ता कन्सिव्ह केलेलंच नाहीये. मुळातच या सगळ्यामध्ये ज्या वेळेला मिहीरचं आणि माझं लग्न ठरलं होतं तेव्हाची ही गोष्ट आहे, असं म्हणत मिहिकाने एका वाक्यात सगळं क्लिअर केल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो मिहीर, हो दादूस, अरे तू माझं म्हणणं तरी ऐकून घे. तू या सगळ्यामध्ये गोष्ट माझी ऐकूनच घेत नाहीयेस आणि माझ्यावरतीच ओरडत बसलेला आहेस. अरे त्यावेळेला मिहिकाचा आणि माझा साखरपुडा झाला होता आणि त्यानंतर आम्ही दोघं एकत्र आलो आणि त्यानंतर मिहिका प्रेग्नंट राहिली. ही गोष्ट आत्ताची नाही आहे. मी जोपासून आता इकडे कोमलसोबत लग्न केलंय तोपासून मिहिकाबद्दल मी असा कधी विचारसुद्धा करू शकत नाही, असं म्हणत त्या दोघांनी आपली बाजू क्लिअर केली असते. जरी बाजू क्लिअर झाली असली तरी आता कोळी कुटुंब बिलकुल मिहिका आणि कोमलची साथ देत नसतं. आणि त्यानंतर मग आता इंद्रा सांगते, हे बघ सागऱ्या, हिला आत्ताच्या आत्ता या घरातनं बाहेर काढ, ही या घरात राहिलेली मला चालणार नाही. मग प्रेग्नंट मिहिकाला ज्या वेळेला बाहेर काढण्याची वेळ येते त्यावेळेला तिचा आता हात धरत मिहीर म्हणतो, थांब मिहिका, तू कुठेही जाणार नाहीयेस, या अवस्थेमध्ये मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगत असते, सागर त्यांची बाजू ऐकून घ्या. सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही एकच निवडा, एक तर तुमची बहीण नाहीतर हे तुमचा संसार, या दोघांपैकी एकाची तुम्हाला निवड करायला पाहिजे आणि तरच या सगळ्यामध्ये फायनल ज्या गोष्टी आहेत त्या असतील, असं म्हणत मुक्ताला धर्मसंकटामध्ये सागरने टाकलेलं असतं. एकतर कुटुंब किंवा एकतर बहीण. सत्याची बाजू न जाणून घेता किंवा सत्याच्या बाजूने उभं न राहता कोळी कुटुंब पुन्हा एकदा आपल्या ह्याच्यावरतीच अडून बसलेलं असतं आणि मुक्ताला या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा धर्मसंकटामध्ये कोळी कुटुंबाने टाकलेलं असतं. या सगळ्यामध्ये मुक्ता काय निर्णय घेणार पाहणं रंजक.